कस का पब्लिक, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे का काहीच नाही, आज नाही का मस्त व्हिडिओ अपलोड केला. व्हिडिओ कालचा कसा होता कसा नाही हे कमेंट करून सांगा. आणि मी आता जे काही ते I D त्याचे मेन्शन केलेलं आहे माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, म्हणजे डिस्क्रिप्शन म्हणजे म्हणजे टायटलमध्ये जे काय आय डीवरती आम्ही जे लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे त्याला जाऊन पटकनचे पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा होता कमेंट पण करा मला. सो चला मग आता काहीच नाही, आता इथं बसलेलो आहे, आता थोडा अभ्यास करायचा आपल्याला, कारण की आपले चॅलेंज चालू आहे, त्यानुसार आपले चॅलेंज पण करायचं आणि ते पण कंप्लीट करायचं आपल्याला. सो चला मग. हॅलो गाईस, तर मी आता बसलो होतो, लय दिवस बसून नाही का एक गेम खेळलो ना तुम्ही, आणि आज मला आहे का त्याला खेळू वाटू राहिलं, तो म्हणजे आहे की FREE FIRE आहे. सो आता मला त्याला खेळू वाटू राहिलो. सो ते काय आता मी तुम्हाला स्क्रीन कास्ट करणार आहे, म्हणजे काय स्क्रीन रेकॉर्डिंग करणार आहे, आणि तुम्ही बघा मी कसं खेळतो आता, आणि कमेंट करून सांगा कसं खेळलो कसं नाही. लय दिवस नंतर खेळ खेळतोय बरं का, लय म्हणजे लय दिवस नंतर खेळू राहिलो. मला आहे का स्क्रीन, मी स्क्रीन रेकॉर्डिंग करतो, तुम्हाला दाखवतो, सांगा कसं खेळलो कसं नाही कमेंटमध्ये. सो चला मग, तर आपण खेळणार आपल्या यश भाऊ सोबत, तो पण खेळणार कारण की तो प्रो मॉडेल आहे फ्री फायरमध्ये. सो चला मग आता हे बाई FREE FIRE लावलेलं आहे त्यांनी. सो चला मग आता खेळूया कसं खेळतो कसं नाही, स्क्रीन रेकॉर्डिंग करतो मी, तुम्ही बघा कसं खेळू कसं नाही. सो चला मग यश बसून घेऊ.
Free Fire India is
Head there.
Double Free Fire India is set in a virtual world and is not based on.
Tension नहीं लेने का, अपन है ना.
मित्रांनो, एवढं खेळलो मी, कारण की नाही लय दिवसानंतर खेळलो मी, म्हणजे पार नाही का दो एक दोन वर्ष झाले असन आणि खेळलो नाही तेव्हापासून. आणि आता डायरेक्ट खेळलो, पण थोडंफार खेळलो बरं का. पहिली मॅच झालं, पण नंतर खेळलो कसं तरी. पण बबलू वगैरे चांगला फोन नाही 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 चांगला फोन आहे ना.
आत आता आला ह्यो फोन, आता ह्यो गेला का आता पहा तुम्ही किती नंबरला येतो.
गेला का? हा का? पण आता जाऊन द्या, त्याच्याकडे तो फोन आहे, त्याच्यामध्ये चांगलं खेळायला येत नव्हतं त्याला. सो आता आहे का ह्या व्हिडिओला इथंच एंड करूया. आणि कसा होता आपला ब्लॉग, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चला मग.